तीर्थांचा राजा prayagraj या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावरती भव्य असा कुंभमेळा त्या ठिकाणी 13 जानेवारीला चालू झालाय. 14 जानेवारीला पहिलं अमृत स्नान त्या ठिकाणी झालं. 13 आखाडे आल्यात त्या ठिकाणी साधू संतांचे आणि संपूर्ण जगामधून, भारत देशामधून, कानाकोपऱ्यातून 3.5 करोड लोकांनी त्या ठिकाणी पहिल्या अमृत स्नानामध्ये भाग घेतला. तरी त्या ठिकाणी असणारे नागा साधू, त्या नागा साधूंच्याकडे पाहून अगदी अंगावरती काटा उभा राहतोय. संपूर्ण विश्वाला सुद्धा प्रश्न पडलाय की हिंदू धर्म आहे तरी कसा, आणि संपूर्ण दुनियामध्ये एक हलचल निर्माण झाली, हिंदू धर्माविषयी एक कुतूहल निर्माण झाले. परंतु हैराणीची गोष्ट आहे की आपल्या भारतामधील काही लोक आपल्या मुलांना ग्रीसचा योद्धा स्पॉटनच्या विषयी सांगितलं जातंय, आपल्या भारतामध्ये जपानचा योद्धा समुराईची कहाणी सांगितली जाते, परंतु भारतातल्या तरुणांना हे माहीत नाही की या सनातन धर्माचं संरक्षण करण्यासाठी नागा साधू आहेत. नागा साधूंची एक फौज आहे. तर बांधवांना, या नागा साधूंच्या फौजेला पाहण्यासाठी prayagraj या ठिकाणी विदेशातून लोक आलेली आहेत. रूस, अमेरिका, जर्मनी, इटली, ग्रीस या देशातील लोक त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि लोक त्या ठिकाणी म्हणतायत, परदेशी लोक, नागा साधूंचं दर्शन आम्हाला पाहिजे, गंगेच्या पाण्याला आम्हाला हात लावायचा आहे, गंगेचं पाणी एवढं पवित्र आहे. आणि एवढा कुतूहल विदेशी लोकांच्या मनामध्ये निर्माण झाले आपल्या हिंदू धर्माविषयी. अहो, अखंड या विश्वामधले विद्वान त्या ठिकाणी आले. एवढंच नाही तर हार्वर्ड सारखी युनिव्हर्सिटी या नागा साधूंचं अध्ययन करते, नागा साधूंविषयी माहिती मिळवत आहे. परंतु आपल्या भारत देशामध्ये नागा साधूंच्या विषयी लोकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली, काही चुकीच्या गोष्टी पसरवल्या जातात आणि त्यामुळेच बांधवांना आज नागा साधूविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. नागा साधूंच्या विषयी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण पाहणार आहोत की ह्या गोष्टी पाहून आपल्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहील, हिंदू असल्याचा एक आपल्याला गर्व वाटेल. हे नागा साधू कोण आहेत, कुंभमेळ्यामध्ये कुठून येतात, कुंभमेळा संपल्यानंतर कुठे जातात, नागा साधूंना थंडी का लागत नाही, नागा साधू आपल्या शरीरावरती राख का लावतात, नागा साधू कपडे का घालत नाहीत, निर्वस्त्र का राहतात, या सर्व गोष्टींची रहस्यमय अशी खरीखुरी माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, शेअर करा आणि हर हर महादेव अशी आम्हाला कमेंट जरूर करा. नागा साधूंचं जीवन हे अगणित रहस्यानं भरलेलं आहे. नागा साधू म्हणजे एक हिंदू धर्माचा एक विचार आहे जो स्वतःचा त्याग करून चालू होतोय.
व तो त्याग प्रथम आपल्या शरीराचा करतात. नागा साधू बनणारा व्यक्ती प्रथम स्वतःचं पिंडदान करतो पहिलं, आणि हे पिंडदान करून नागा साधू बनण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रवेश करतो. नागा साधू भयंकर थंडीमध्ये निर्वस्त्र राहतात, काही कुठलेही कपडे घालत नाही. अहो 0 डिग्री सेल्सिअस तापमाना म्हणजेच बर्फ तयार होतो असं जरी तापमान असलं तरी ते निर्वस्त्र राहतात, अंगावर कपडा ठेवत नाहीत, घालतच नाहीत. नागा साधूंच्या वर कुठल्याही मोसमाचा प्रभाव पडत नाही. ऊन, वारा, थंडी, पाऊस कुठल्याही मोसमाचा प्रभाव होत. अहो संस्कृतमध्ये नागा शब्दाचा अर्थ पहाड होतो, नागा शब्दाचा अर्थ योद्धा सुद्धा होतो. नागा साधू उंच अशा पर्वतावरती राहून तपश्चर्या करतात, जंगलामध्ये तपश्चर्या करतात, हिमालयामध्ये बर्फामध्ये राहून तपश्चर्या करतात. अहो नागा साधूंचा इतिहास आद्य गुरु शंकराचार्याबरोबर जोडला जातो. आद्य गुरु शंकराचार्यांनी या भारतामध्ये 4 मठांची स्थापना केली आणि या 4 मठांच्या संरक्षणासाठी नागा साधूंची फौज तयार केली होती. नागा साधू शस्त्र आणि शास्त्र हे दोन्ही जाणणारे आहेत, ज्ञान प्राप्त आहे त्यांच्याकडं. अहो 1748 साली अहमद शाह अब्दालीनं इलाहाबादवरती आक्रमण केलं, म्हणजेच आपलं prayagraj, कारण इलाहाबाद नाव हे दिल्लीच्या बादशानं ठेवलं होतं. आणि त्याच वेळी या हिंदू धर्माच्या, सनातन धर्माच्या रक्षणासाठी अब्दालीच्या सैन्याबरोबर ते युद्ध केलं ते नागा साधूंनी, आणि आपल्या सनातन धर्माचं रक्षण त्या ठिकाणी केलं. आणि याच्यानंतर बांधवांनो, नागा साधूंची जी फौज आहे ती बिखरली गेली, वेगळी झाली, या संसारापासून दूर निघून गेली. आपल्या भारतामध्ये 13 आखाडे आहेत जे की नागा साधू बनण्याची दीक्षा देतात, 16 ते 20 वयोगटातील मुलास. तर मित्रांनो, भारतामध्ये सनातन धर्माच्या रक्षेसाठी 4 लाख नागा साधूंची फौज आहे, 4 लाख. आणि ही जी संख्या आहे ती काही देशांच्या मिलिटरीपेक्षा जास्त आहे. परंतु आजही कित्येक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की नागा साधू निर्वस्त्र काय आहेत, ते कपडे अंगावरती का घालत नाही? तर बांधवांनो, याचं उत्तर नागा साधू प्रकृती आणि प्राकृतिक अवस्थेला महत्व देतात. बाळ जेव्हा जन्माला येतं ना आईच्या गर्भातून, तेव्हा ते निर्वस्त्र असतं आणि हीच अवस्था म्हणजे प्राकृतिक असते. अनेक माणसांच्या मनामध्ये प्रश्न येतो की नागा साधूंना थंडी का बरं लागत नाही? तर बांधवांना, याचं उत्तर नागा साधूंच्या वरती कुठल्याही मोसमाचा परिणाम होत नाही. कारण जो व्यक्ती नागा साधू बनण्याच्या प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यावेळी तो अशी घोर तपचार्या करतो भगवान शिवशंकराची, आणि त्यावेळी या साधूचं जे शरीर आहे अशा परिस्थितीमध्ये जातं की त्यावेळी थंडी, गरमी या कुठल्याही मोसमाचा त्या शरीरावरती परिणाम होत नाही, आगीचा सुद्धा परिणाम होत नाही. की बांधवांनो, जसं की बाळ आईच्या गर्भात असताना थंडी गरमी याचा त्या बाळाला काहीच त्रास होत नाही. ते बाळ पूर्णपणे सुरक्षित राहतं या प्रकृतीमुळे. आणि त्याचप्रमाणे नागा साधू प्रकृतीच्या गर्भामध्ये सुरक्षित राहतात. काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की नागा साधू शरीरावर भस्म का लावतात? तर भस्म हे मृत व्यक्तीच्या शरीराची राख असते आणि ते शरीरावरती लावून नागा साधू सांगतात की आम्ही मृत्यूवरती विजय मिळवलाय. मृत्यू त्यांचं काही करू शकत नाही. तर बांधवांनो, आता शेवटचा प्रश्न आहे आपल्या मनामधील की नागा साधू कुठून येतात कुंभमेळ्याला आणि कुंभमेळा संपल्यानंतर कुठं जातात? तर बांधवांनो, नागा साधू हे दुर्गम भागामध्ये जंगलामध्ये राहतात, उंच उंच पर्वतामध्ये राहतात, गुफेमध्ये, हिमालयामध्ये राहतात, बर्फाच्या गुफेमध्ये, आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकराची घोर अशी तपश्चर्या करतात. ते आपल्या तपश्चर्यामध्ये अगदी लीन होऊन जातात. या जगाच्या, या संसाराच्या संपर्कात ते अजिबात राहत नाही. भगवान शिवशंकराचं नामस्मरण करत राहतात प्रत्येक क्षण. आणि ज्यावेळी कुंभमेळा असतो त्यावेळी ते कुंभमेळ्याला येतात आणि अमृत स्नान त्या ठिकाणी करतात. आणि कुंभमेळा संपल्यानंतर ते आपल्या विश्वामध्ये निघून जातात. म्हणजे काही साधू आखाड्यामध्ये जातात, काही घनघोर अशा जंगलामध्ये जातात, तर काही हिमालयामध्ये जातात बर्फामध्ये, आणि परत भगवान शिवशंकराची घोर अशी तपश्चर्या करतात. शस्त्र आणि शास्त्र दोन्ही जाणलेले असतात आणि सदैव आपल्या हिंदू सनातन धर्मासाठी, रक्षणासाठी ते सदैव तयार असतात. तर बांधवांनो, अशी ही माहिती नागा साधूंची. ही माहिती ऐकल्यानंतर आपला हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे हे नक्की आपल्याला कळेल. कारण बांधवांनो, हिंदू धर्म सनातन भगवंतानं तयार केलेला हा धर्म आहे. बघा, देवानं स्वतः तयार केलेला हिंदू धर्म आहे आपला. त्यामुळे हिंदू धर्माप्रमाणे आपण जीवन जगा, उत्तम प्रकारे जीवन जगताल, आनंदी राहताल. आणि आपल्या मुलांना संस्कार देताना हिंदू धर्माचे नक्की द्या. रामायण, महाभारत, पराक्रमाच्या गोष्टी, छत्रपती शिवराय यांच्या गोष्टी नक्की सांगा. कारण बांधवांनो, संस्कार हेच मुलांना घडवतात आणि ज्याच्यावरती संस्कार आहेत तीच मुलाच बांधवांना आपल्या आई वडिलांना सांभाळतात, देवावरती विश्वास ठेवतात. त्यामुळे बांधवांनो, हिंदू धर्मावरती नक्की विश्वास ठेवा आपल्या आणि त्याप्रमाणेच जीवन जगा. ही माहिती आवडली असेल तर आम्हाला हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या आपण. जय हिंद, जय भारत.